पण मात्र ती नोटीस कुठल्याही प्रकारे भगत कुटुंबियांना देण्यात आलेली नाही. कुठल्याही पूर्व परवानगीशिवाय आज एवढी मोठी कारवाई तिथं झालेली आहे. मी या कारवाईचा खरं निषेध करतो. ज्या पद्धतीने ही कारवाई झालेली ही नियमांना धरून झालेली नाही. एक प्रकारे आता एवढं पाशवी बहुमत या सरकारला आल्या कारणानं आता कायदे पायदळी तोडून, नियम पायदळी तोडून आम्ही प्रत्येकाला त्या ठिकाणी आम्हाला जसं वाटेल त्या पद्धतीने आम्ही करू अशा पद्धतीने राज्यामध्ये सध्या कारभार चालू आहे. तुमचा तर स्पष्ट आरोप आहे या मतदारसंघाच्या आमदारांच्या सांगण्यावरनं खरं एवढी मोठी यंत्रणा इतक्या तत्परतेने सकाळी 7 वाजता हजर होते. एवढी तत्परता शासकीय यंत्रणांनी इतर ठिकाणी दाखवली तर सर्वसामान्य माणसाचं या राज्यामध्ये खूप भलं होईल. आमचे जे मस्साजोगचे सरपंच वारले त्या ठिकाणी तरी पोलिसांनी शासनाने एवढी तत्परता दाखवली असती, त्यांचाही जीव वाचला असता. श्री तुळजाभवानी मंदिराच्या पुजारी श्री अभिषेक भगत यांचं बांधकाम अनधिकृत ठरवून आज सकाळी 7 वाजता मोठ्या पोलीस बंदोबस्तासह महसूल विभागाचे अधिकारी, ग्रामपंचायतचे अधिकारी येऊन आज ते अतिक्रमण पाडण्याची कारवाई केलेली आहे. खरं 2 दिवसापूर्वीच त्यांचा प्रांताधिकाऱ्यांचा नोटीस आहे, पण मात्र ती नोटीस कुठल्याही प्रकारे भगत कुटुंबियांना देण्यात आलेली नाही. कुठल्याही पूर्व परवानगीशिवाय आज एवढी मोठी कारवाई तिथं झालेली आहे. मी या कारवाईचा खरं निषेध करतो, कारण की ते जे काही ज्या पद्धतीने ही कारवाई झालेली ही नियमांना धरून झालेली नाही. याच्यामध्ये नोटीसमध्येच जे काही क्लॉज होते त्याचा देखील मोठ्या प्रमाणामध्ये भंग झालेला आहे. आणि एक प्रकारे आता एवढं पाशवी बहुमत या सरकारला आल्या कारणानं आता कायदे पायदळी तोडून, नियम पायदळी तोडून आम्ही प्रत्येकाला त्या ठिकाणी आम्हाला जसं वाटेल त्या पद्धतीने आम्ही करू अशा पद्धतीने राज्यामध्ये सध्या कारभार चालू आहे.
आणि एखाद्या आमदाराच्या आमचं तर स्पष्ट आरोप आहे की या मतदारसंघाच्या आमदारांच्या सांगण्यावरनं खरं एवढी मोठी यंत्रणा इतक्या तत्परतेने सकाळी 7 वाजता हजर होते. एवढी तत्परता शासकीय यंत्रणांनी इतर ठिकाणी दाखवली तर सर्वसामान्य माणसाचं या राज्यामध्ये खूप भलं होईल. आमचे जे मस्साजोगचे सरपंच वारले त्या ठिकाणी तरी पोलिसांनी शासनाने एवढी तत्परता दाखवली असती, त्यांचाही जीव वाचला असता. पण मात्र आता शासकीय अधिकाऱ्यांनी तत्परता ही फक्त विरोधकांचे त्या ठिकाणी दडपण्याकरता ही सगळी शासकीय यंत्रणा वापरून त्या ठिकाणी काम करत होते. तर या बांधकामाला रहिवास परवानगीचं बांधकाम आणि वाणिज्य वापरतं म्हणून पाडल्याचा त्यांचा आरोप आहे. पण वाणिज्याची परवानगी देखील त्या ठिकाणी टाकली होती. टाउन प्लॅनिंगनी माझ्या माहितीप्रमाणे त्याला सगळं परवानगी दिली होती आणि प्रांतांच्या सही करता माझ्या माहितीप्रमाणे गेले वर्ष 2 वर्ष पडून आहे. कोर्टामध्ये देखील याचिका आहे, त्यामध्ये देखील माझ्या माहितीप्रमाणे प्रांताधिकाऱ्यांनी ॲफिडेव्हिट केलेलं आहे की कोर्ट सांगूस पण पुढे काय करणार नाही. असे सगळे कोर्ट, न्यायालय, शासकीय नियम धाब्यावरती बसून कुठली नोटीस देखील न देता जर का अशी बांधकामं पाडत असतील तर राज्यामध्ये सध्या ठिकठिकाणी सर्वसामान्य गोरगरीब आणि विरोधक यांची बांधकामं पाडण्याचा सपाटा या राज्य सरकारनं खरंच चालू केलेला आहे. मी याचा तीव्र त्या ठिकाणी निषेध करतो आणि भविष्यामध्ये खरं एक मोठं आंदोलन उभा करून या सरकारचं हे जे सध्या पाशवी बहुमताच्या जोरावर सर्वसामान्यांना विरोधकांना त्रास देण्याचं हे जे काय चाललंय याच्यावर निश्चितपणे मोठं आंदोलन भविष्यामध्ये उभारलं जाईल.